आज आपण विद्यार्थी संख्या ज्ञान इयत्ता चौथी, अक्षरनंतर प्राथमिक विद्या मंदिर इसबाई पंढरपूर या शाळेतील विद्यार्थी आपल्याला फळ्यावर संख्या लिहून दाखवत आहेत. बघूया आपण कसं ते लिहित आहेत. <clears throat> 50 कोटी 55 लाख.
लाख नुसतं.
50 कोटी 55 लाख 50,533. 4 कोटी 35 लाख 33,563. Good, nice. 80 कोटी 73 लाख 99,932. Good, very nice. 5 कोटी 70 लाख 35,732. गुड. 75 कोटी 25 लाख 53,445. गुड. चला, 73 कोटी 32 लाख 53,748. वाचून दाखवा संख्या.
73 कोटी 32 लाख 53,748.
गुड. 73 अब्ज 27 कोटी 93 लाख 52,945. 56 कोटी 35 लाख 55,340.
गुड. 27 अब्ज 99 कोटी 32 लाख 13,940. आपण पाहू शकताय, वर्गामध्ये 8 अंकीपासून 9 अंकी, 10 अंकी, 11 अंकी अशी संख्या लेखन या ठिकाणी हे विद्यार्थी करत आहेत.